12 ते 22 वर्षाचे जे विद्यार्थी तप सेवा सुमिरन हे शिबिर करतील, तर त्यांना आयुष्यभर ढेरपोट्या होणं, blood pressure, diabetes, heart attack असे कुठलेच आजार होणार नाही, कारण ते हेल्थ कॉन्शियस होतात, व्यायाम कॉन्शियस होतात आणि महत्त्वाचं म्हणजे ते समाजप्रिय नागरिक होतात. कारण त्यामध्ये समजा ते एक छोटंसं उदाहरण देतात की मुलांनी कुठून एक दशांश दान करावं किंवा उपयोगात आणावं, तर त्यांना वडील समजा आईवडील त्यांना 50 रुपये पॉकेटमनी देत असतील, तर त्यांनी ते दर महिन्याला 5 रुपये वेगळं काढून ठेवावेत आणि आईवडिलाच्या वाढदिवसाला किंवा बहिणीच्या वाढदिवसाला आकस्मिकपणे गोड धक्का त्या रकमेतून द्यावा. तर असं हे समाज संस्कारप्रिय शिबिर असतं. दुसरं, नाशिकचा एक विद्यार्थी, तो 20 दिवस ग्रॅज्युएट होत आहे, रसाहारवर असतो. तर तो म्हणतो की कॉलेजमधले मुलं वडापाव खाताना पण मला थोडं हे वाटायचं, पण 20 दिवसानंतर मी फरक पाहिला की माझे म्हणजे सकारात्मक विचार वाढलेत, माझ्यातला थकवा निघून गेला, माझा उत्साह वाढला, एकाग्रता वाढली. त्यामुळे प्लीज तुम्ही ट्युशनचं एवढं डोक्यावर घेऊ नका, कारण या ट्युशनवाल्यांनी सर्व भारत उद्ध्वस्त केलेला आहे. जिकडे तिकडे ही जी आज पिढी नपुसक झालेली आहे, सहापैकी एक कुटुंब आता फर्टिलिटीला फेस करत आहे. भले तो 2 लाख रुपये महिना आयटीमध्ये कमावत असेल, मग ते शेतकऱ्याचे मुलं मुली असो की आयटीवाल्यांचे, सर्वीकडे भयावह परिस्थिती आहे. आणि म्हणून पालकांनो, 23 ते 25 डिसेंबर विद्यार्थी शिबिर तप सेवा मेरठला टाळू नका, ही तुम्हाला विनंती. आणि त्यांचे नंबर वगैरे हजार ठिकाणी दिलेले आहेत किंवा iass.meerut या वेबसाईटवर ते पाहावं. एवढं बोलून मी हे दोन शब्द थांबवतो. हां, एक महत्त्वाची गोष्ट, वनपोरिया अहमदाबादचे कुटुंब आहे, त्या मुलांनी हे जेव्हा शिबिर केलं तर ते कुटुंबात आईवडिलांना सर्वांना जेव्हा कंटाळा येतो तेव्हा ज्यूस, एनिमा, वमन, नॅचरल डाएट खाणं याचा आग्रह करतात आणि अशा रीतीनं त्या कुटुंबामध्ये सुख, शांती, धर्म आलेला आहे. आपले तहसीलदार अनिल सूर्यवंशी यांचे मुलं जेव्हा या विद्येशी कनेक्टेड आहेत तर ते अमेरिकेत जॉब करतात आणि त्यांचं एक दशांश रक्कम जनतेच्या नावानं वेगळी काढतात. तर अशा रीतीनं तुम्ही आपल्या मुलाबाळांवर ट्युशनचं भूत डोक्यावरून काढा आणि इतरही काही थोडाफार विचार करा. म्हणजे उद्या तुमची विद्यार्थी विद्यार्थिनी पीसीओडी, OCS काय, फर्टिलिटी याला तुम्हाला फेस व्हायला नको. एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो.